हम्म.
हाय सिमरन, कुठे चाललीयस?
मी M S C I T ला चाललीये.
मला पण M S C I T ला प्रवेश घ्यायचा आहे.
हो का? चल मग दोघी सोबतच जाऊया. तुला माहितीये, मी, अंजली, रोहन, ओमकार आम्ही सर्वांनी सोबतच प्रवेश घेतलाय. तू पण आमच्या सोबतच प्रवेश घे. सर खूप छान कॉम्प्युटर शिकवतात आणि घरी प्रॅक्टिससाठी सेंटरचं ॲप पण देतात.
मला पण मिळेल ॲप?
हो.
तुम्ही पण आजच आमच्या सेंटरमध्ये प्रवेश घ्या आणि सर्व डिजिटल स्किल्ससहित M S C I T शिका.
प्रवेशासाठी संपर्क करा एम के सी एल अधिकृत प्रशिक्षण केंद्र, ग्लोबल कम्प्युटर, पोलीस स्टेशनच्या मागे, तेल्हारा. संपर्क Anant Sonmale sir, mobile number nine three seven one seven three five zero double one किंवा nine four double two six two six double zero nine किंवा seven three eight five six two zero six five zero. धन्यवाद.